बघा आपल्या खमंग अशा भाजलेल्या आहेत आळूवड्या.
चिकन
मग मम्मा करते तसं करते तू.
चिकन डेंक चिकन.
अरे बापरे. तर आता आम्ही आलेलो आहोत ॲम्स्टलविनला. स्कूल सुटल्यानंतर आज आम्ही ठरवलं की मस्त शॉपिंगला जाऊया. सुप्रभात मंडळी, कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. सोमवार आहे त्यामुळे मुली स्कूलला गेल्या आणि मी आता माझा ब्रेकफास्ट करायला घेतलेला आहे. आज ब्रेकफास्टमध्ये काही बनवलं नाही आहे, फ्रूट्स घेतलेले आहेत आणि सोबत काही नट्स आहेत. तर याचा आधी मी ब्रेकफास्ट करते, त्यानंतर मग दिवसभर सगळ्या कामांना लागायचं आहे. सगळीकडे काम दिसतंय कारण सगळीकडे आवराआवरी करायची आहे, स्वयंपाक पण बनवायचा आहे. तर आधी ब्रेकफास्ट करून घेते. आधी पोटोबा आणि नंतर विठोबा असे नाही का. आधी पोटात थंडीच्या दिवसांमध्ये तर पोटात इतकी भूक लागते, त्यामुळं मुलींना आवरता आवरता सकाळी मी कॉफी घेत असते आणि त्यानंतर ना ब्रेकफास्ट. आधी ब्रेकफास्ट करते, नाही तर पोटातून आवाज यायला सुरुवात होतात. आणि गारठ्यामध्ये आपण आधी आपलं पोटात इंजिन टाकणं, इंजिन आपलं चालण्यासाठी त्याला पेट्रोल घालणं फार गरजेचं आहे, नाही तर थंडी पण वाजते. जर पोटात पोटभर आपण खाल्लेलं नसेल तर आधी मी माझं पोट भरवते आणि नंतर ना मग काम करते, कारण दिवसभर कामं चालूच राहतात. तर चला आधी मी माझं ब्रेकफास्ट करते. साऱ्या घराची क्लिनिंग आटोपली, सगळीकडलं क्लीन करून झाले आणि आता मी स्वयंपाकाला लागते. आज स्वयंपाकामध्ये बाजरीची भाकरी बनवते आणि आमटी बनवते, जी आपण कटाची आमटी बनवतो तशी आमटी बनवते. कारण की मी म्हटलं झटपट आता भाकरी आणि भाजी करूया. असं भाजीला काही आज स्पेशल नाही आहे, तर मुलींना दुपारी काचऱ्या बनवेल, आपल्या बटाट्याच्या काचऱ्या बनवेल आणि माझ्यासाठी आमटी, म्हणजे ते दोन्ही वेळेचं होऊन जाईल. मी आपली डाळ भाजून घेतलेली आहे चण्याची, सोबत कांदा, लसूण, थोडा कढीपत्ता, कोथिंबीर याचं सगळ्याचं वाटण करून मस्त त्याला परतून घेऊन छान आमटी बनवते झटपट आणि बाजरीच्या भाकरी. तर स्वयंपाक आटपून घेते आधी. तर आमटीचं काय सगळे आपल्या महाराष्ट्रात प्रत्येकजण बनवतो तशीच आहे, त्यात शेअर करण्यासारखं काही नाही आहे. तर मी बनवून घेते झटपट आणि त्यानंतर मग भेटूयात. जेवण घेतलेलं आहे वाढून, 12 वाजलेले आहेत, लंच टाईम झाला आहे आणि जेवणामध्ये अगदी साधा असा बेत आहे आज, परंतु साधा जरी असला तरी हा बेत म्हणजे रोज आपल्या आहारात असेल तर आपण छान निरोगी राहू शकतो. तर आहे मस्त सीझननुसार आता थंडीला सुरुवात झाली तर बाजरीची भाकरी आहे, आमटी आहे, शेंगदाण्याची चटणी आणि कांदा. अगदा साधा सुद्धा बेत परंतु मन तृप्त करणारा. तर या जेवणाचा मी छान असा आस्वाद घेते.
3 hours later.
आणि मॅगी मॅगी.
किती सारे टॉयज काढलेत बेटा खेळायला?
आणि खूप खूप खूप
खूप खूप. आणि काय बनवते जेवायला?
राईस आणि केक.
केक पण मम्माला तर नाही आवडत ना, केक पण नाही आवडत,
आवडतं.
बर्गर पण नाही आवडत.
आवडतं तुला.
नाही तर तुला काय आवडतं तू सांग मला, तुला काय आवडतं?
पण तू नको. फ्राईज आणि हे आणि हे अजून हे.
पण हे जेवण थोडी आहे, चॉकलेट केक हे जेवण नसतं ना.
असतं पण मला आवडतं हे काय बर्थडे असेल तर हे दोन पाय आहेत.
थांब आपण केसांना क्लिप लावूया एक मिनिट. आम्ही आलेलो आहोत वरती श्रीमयीला तिच्या रूममध्ये खेळायचं आहे म्हणून. तर इथे तिने सगळे टॉयज मांडलेले आहेत, म्हणजे तिने तिची फ्रूट बास्केट बेसिकली सगळी खाली ओतलेली आहे फ्लोअरवरती. आणि आता ती मला जेवण बनवून देते छान छान.
हा मग तुझा हा पण हे आणि भेंडी आहे.
भेंडी नाही, बीन्स आहेत ते.
नाही भेंडी आहे हे पी पी आणि हा आणि भेंडी आहे.
पीच बीन्स आहेत बाबू, बीन्स. हे बघ असे बीन्स असतात, भेंडी नसते अशी.
पण भेंडीच पण आहे.
ठीक आहे, भेंडी तर भेंडी.
भेंडी भेंडीचं भेंडी
सगळे खेळणे सगळीकडे करून ठेवतात.
नाही पण
आणि आवरणार ना खेळून झाल्यावरती सगळं, ओपरायम करणार ना? करणार ना तुम्ही?
तुम्हाला हेल्प करायचं.
ओके, करते, हेल्प पण करते मी. संध्याकाळचे 5:15 झालेले आहेत आणि मुलींची फ्रेंड आलेली आहे खेळायला, साराक्षी. त्या तिघीवरती खेळतात. तोपर्यंत मी आता स्वयंपाकामध्ये बनवत आहे आज Aluvadi. खूप दिवसानंतर ना आळूची पानं आणलेली आहेत आणि आज त्यांच्या वड्या करणार आहे. सकाळची आमटी तर आहेच, त्यामुळं आता फक्त मस्त वड्या बनवते आणि त्यानंतर ना थोड्याशा पोळ्या तर बनवून घेते. वड्या इथं पानं धुवून घेतलेली आहेत, पानं धुवून घेतलेली आहेत आळूची आणि येथे बेसन पीठ घेतलेलं आहे. जास्त घेतलेत कारण पानं पण खूप सारी आहेत, त्यामुळं आता याच्यात आपल्याला सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. तुम्ही हिरवी मिरची, लसूण त्याचं पण वाटण घालू शकता, म्हणजे ठेचलेली मिरची आणि लसूण, परंतु मी नाही घालणार आहे कारण मिरची फार कमी आहे माझ्याकडे. आणि सॉरी, फार आवाज येत असेल वरती, मुलं खेळतात त्यामुळं तिघी मुलींचा दंगा चालू आहे, त्यामुळं आवाज येतोय फार. इथे मी लाल तिखट घातले, हळद घातले, थोडा गरम मसाला. Aluvadi म्हटलं तर थोडेसे तीळ, मला तीळ असं दाताखाली आले ना खूप खूप छान वाटतात, म्हणजे आवडतात, त्याच्यामुळे मी तीळ घातलेत. आणि मीठ, धना पावडर एक चमचाभर. आता हे सगळं आता मी मस्त पीठ भिजवून घेते, म्हणजे पानांना लावता येईल. जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्टसर पण नाही करायचं.
आता माझ्याकडे ना रेडीमेड चिंच गुळाची चटणी आहे, मी ती घालते, चिंच आणि गूळ मिक्स. तर आपल्याकडे नसेल तर आपण चिंच आणि गूळ भिजवत ठेवायचा आधी आणि नंतर ना तो पाणी भिजवताना त्याचंच पाणी वापरायचं. आता हे आहे माझ्याकडे कोळ म्हणून मी तो कोळ वापरलेला आहे. तो मस्त याच्यात मिक्स करून घेते पिठामध्ये. येथे पानं मी सगळी लावून घेतलेली आहेत. आता यांना आपण स्टीम करूया. तर मी राईस कुकरमध्ये याच्या जाळीवरती ठेवलेलं आहे आता स्टीम करण्यासाठी. तर वडे ठेवलेले आहे स्टीम करण्यासाठी. स्टीम होत आहे तोपर्यंत आता मुलींचंही चालू आहे दंगा. मी इथे बसते थोडा वेळ. पाणी सांडून गेल्यात सगळीकडे मुली. असं तर सगळीकडे गोंधळ असतो त्यांचा. आणि प्रत्येकजण आपल्याला कशा प्रकारे आवडतात त्यानुसार वड्या बनवतात. आता खूप जण आहे ना डायरेक्ट म्हणजे एक एक पानाला पीठ लावतात आणि त्याला तव्यामध्ये डायरेक्ट तेल टाकून खूप वेळ असं झाकून दोन्ही अंगाने हलवून हलवून असं छान क्रिस्पी अशी आळूवडी बनवतात. पहिले गावाकडे असंच बनवायचे, म्हणजे तव्यामध्ये छान भाजून भाजून घ्यायचे. त्यानंतर ना तुम्ही आत्ता जसं मी बनवलं त्यानुसार पीठ लावून स्टीम करून कट करायचं आणि नंतर ना मग त्याच्यातही दोन प्रकार. आता कट केल्यानंतर ना काही जण डीप फ्राय करतात आणि काही जण नुसतं शालो फ्राय करतात. म्हणजे की तव्यामध्ये थोडंसं कढीपत्ता, थोडं हिंग, थोडं जिरं घालून असे मस्त फोडणी देतात आणि त्याच्यात त्या वड्या परतल्या जातात. कारण आधीच उकडल्यावरती त्या म्हणजे हेल्दी व्हर्जन पाहिजे असेल तर तुम्ही तसंही खाऊ शकता किंवा मग थोडंसं तेल टाकून क्रिस्पी बनवायचं आणि खायचं. सगळ्या प्रकारच्या आळूवड्या खूप छान लागतात, टेस्टी लागतात. मी आता जास्त डीप फ्राय करणार नाही आहे त्यांना, शालो फ्राय करणार आहे. थोडंसं पॅनमध्ये तेल टाकून फोडणी देऊन मस्त कडक अशा भाजणार आहे, म्हणजे जास्त ऑइली पण होत नाही आणि हेल्दी पण, आणि आळूवडी खाल्ल्याचा एक आनंद. आता चला, आणि आळूवडी सगळीकडे आपल्या म्हणजे भारतात जवळजवळ सगळ्याच राज्यांमध्ये खाल्ली जाते, फक्त तिला नावं वेगवेगळी आहेत. हा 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 मस्त आळूवडी उकडून निघालेली आहे आपली. आणि मी खाली म्हटलं की आळूवडी उकडण्यासाठी पाणी ठेवायचंच आहे, तर बटाटे पण उकडून घेऊयात. इथे मी आपल्या सगळ्या आळूवड्या सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत आणि इथे पॅन ठेवला आहे. यात मी आता बटाट्याची भाजी केली, तोच पॅन वापरते परतण्यासाठी. याच्यात थोडंसं जिरं, थोडंसं हिंग घालून, थोडेसे तीळ घालून मस्त कुरकुरीत अशी भाजून घ्यायची आपली आळूवडी. आता म्हटलं कुठे ना दुसरा अजून एक पॅन करायचं म्हणून हाच पॅन वापरते.
अशा प्रकारे छान आता यांना कुरकुरीत होईपर्यंत मस्त शेकून घ्यायच्या. आणि या बाकीच्या ज्या आळूवड्या आहेत त्या आता मी डब्यामध्ये घालून याला फ्रीजमध्ये ठेवून देणार. जसं खायचं त्यानुसार मग काढायच्या, आपल्या शेकायच्या, असा शालो फ्राय करायच्या आणि खायच्या. आणि नुसतीच अशी पण तुम्ही खाऊ शकता. अशी बघा आपल्या खमंग अशा भाजलेल्या आहेत आळूवड्या. मुलींना दिलेला आहे जेवायला, मी पण आता जेवण करून घेते. तर लहानपणी आजी माझी म्हणायची की पटकन खाऊन घ्यायचं, म्हणजे तव्यातलं ताटात, ताटातलं पोटात टाकायचं आणि पटकन झोपून घ्यायचं, विशेष करून थंडीच्या दिवसांमध्ये. आणि आमचं बालपण हे असं, तेव्हा गॅस नव्हते, जास्त करून चुलीचा वापर व्हायचा सकाळ संध्याकाळ स्वयंपाकाला. आणि थंडीच्या दिवसांमध्ये आई स्वयंपाकाला बसली की मग सगळे अवतीभोवती तिच्या म्हणजे तिथे गोळा होऊन तिथेच जेवायचे. म्हणजे चुलीतून जो हार असायचा त्याची ऊब लागायची आणि मग मस्त कुठे ना घरात घेऊन जाणार म्हणजे दुसऱ्या ठिकाणी, मग तिथे सगळे जिथे आई स्वयंपाक करते तिथेच गरम गरम आम्ही तव्यातलं ताटात, ताटातलं पोटात असं टाकायचो. तर ते आता मी पण मुलींना जेवायला दिलं आणि म्हटलं मी पण जेवण करून घेते. तर ती आईचं आजीचं आठवलं वाक्य. तर चला याच नोटवरती आता मी पण खाऊन घेते गरमागरम. जेवण आटोपलं माझं आणि जेवणानंतर ना रोज मी थोडं थोडं खाते ते गाजराचा हलवा, थोडा थोडा करून.
डेंक चिक डेंग डेंक चिक
मग मम्मा करते तसं करते तू.
डेंक चिक.
अरे बापरे. Tick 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 tick.
मी तुला कडे देख
मस्ती मस्ती पाहिजे नुसती आईवर.
दिस
टिक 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 टिक
देख देख चिक देख चिक
टिक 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 टिक.
देख चिक.
गोल फिर आता. हा.
अजून करा मध्ये मला माझं बोट पकड.
दीदी आटोप बेटा, दिदुराणी आटोप. दिदुराणीचं काय संपना
माझं संपत आलो.
हो ना.
मी विनर झाली. I am the winner.
The next day.
तर आता आम्ही आलेलो आहोत ॲम्स्टलविनला. स्कूल सुटल्यानंतर आज आम्ही ठरवलं की मस्त शॉपिंगला जाऊया आणि यानंतर ना स्विमिंग पण आहे शरूचं, त्यामुळं थोडा वेळ आता आम्ही इथे शॉपिंग करणार आहोत आणि मग स्विमिंगला जाणार. इथून चालत चालतच आम्ही पोहोचतो स्विमिंगला जाऊन. तर ॲम्स्टलविनमध्ये आलो आहोत आता आम्ही. ट्रेन चालली आहे.
मग शोधलं, मग सापडलं.
चला, झाली आता आमची शॉपिंग. आम्ही निघालोच स्विमिंगला. हो की नाही सर? पण आम्हाला सगळंच नाही मिळालं, अर्ध्या अर्ध्याच वस्तू मिळाल्यात. आणि आम्ही येताना श्रीमूसाठी स्ट्रोलर घेऊन आलो होतो, जेणेकरून आम्हाला माहीत होतं श्रीमू झोपी जाईल म्हणून, तर ती झोपी गेली आहे. बाहेर खूप सारा अंधार पडला आहे.
उडून गेलं.
आपलंच होतं का? शिमलो.
मला ते नाही घ्यायचे ते.
ते नाही घ्यायचं आता. आपण ठरलं ना जाताना घ्यायचं सुपर मार्केटमध्ये. अरे ते पाडलं मुलांनी सारं. घरी जाताना घेते आहे, ठीक आहे. <laughs> स्विमिंगवरून आता मी घरी आलोत. 7 वाजलेले आहेत. आता जेवण करायचंय. दुपारी जेवण दोन्ही टायमाचं बनवलं होतं, त्यामुळे आम्हाला यायला ना 7 वाजतात, त्याच्यामुळे दुपारी जेवण बनवलेलं. आता मुलींना पटापट जेवायला देते. गरम करायला ठेवलेलं आहे जेवण. जेवण करतो आणि नंतर ना मग निवांत जरा बसतो. खूप धावपळ झाली आणि खूप खूप थंडी आहे बाहेर, खूप म्हणजे की विचारू नका. मायनसमध्ये फील्स लाईक -2 -1 असं आहे टेम्परेचर सध्या. आणि वारं पण सुटलेलं खूप भयानक. मुलींना पण भूक लागली, थंडीमधून आले, त्यामुळे त्यांच्या आवडीची बटाट्याची भाजी आहे आणि मी आमटी खाणार आहे. आमटी होती शिल्लक, त्यामुळे आज आमटी संपवते मी. बटाटा राहिला तरी चालेल.